सोयाबीनला भाव मिळत नाही, उत्पादन खर्च भरून निघत नाही म्हणून शेतकऱ्यांची नाराजी आहे. त्यामुळे शेतकरी पर्याय शोधत होते सोयाबीनला. मग आपण सोयाबीनला काय काय पर्याय होऊ शकतो याबद्दल एक व्हिडिओ केला होता. त्याच्यामध्ये अनेक लोकांच्या कमेंट्स अशा आल्या की सोयाबीनला मका हा उत्तम पर्याय होऊ शकतो, तर मकेचं लागवड तंत्रज्ञान तुम्ही सांगा. तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण अगदी सोप्या भाषेमध्ये मका लागवड तंत्रज्ञान जाणून घेणार आहोत. नमस्कार, मी Dnyaneshwar Kharat Patil. आपण या व्हिडिओमध्ये विशेषतः खरीप सीझनमध्ये घेतल्या जाणाऱ्या मकेवर त्या ठिकाणी कॉन्सन्ट्रेट करणार आहोत. आता मका ही धान्याची राणी म्हणून ओळखले जातं, तर त्याला आपण इंग्लिशमध्ये मेज म्हणतो. आता हे मक्याला हवामान कसं पाहिजे, तर 18 ते 30 डिग्री सेल्सिअस तापमान त्याला पाहिजे. तर त्याच्यामध्ये आपल्याला तिन्ही ऋतूमध्ये आपण मका आपल्या भागामध्ये करू शकतो, म्हणून आपल्याला खरीपमध्ये आता मका करायची आहे. मका पिकासाठी आपण जमिनीची निवड कशी करावी, तर जमिनीची निवड करत असताना पाण्याचा उत्तम निचरा होणारी आणि तुम्हाला जर जास्त उत्पादनाचा टप्पा गाठायचा असेल तर काळी कसदार भारी आकाराची सेंद्रिय कर्ब मोठ्या प्रमाणात असलेली जमीन आपण निवडली पाहिजे. पण तुमच्याकडे भारी जमीन नसेल तर मध्यम आकाराच्या किंवा हलक्या आकाराच्या जमिनीमध्ये सुद्धा तुम्ही मकेचं लागवड त्या ठिकाणी करू शकता, परंतु त्यानुसार तुम्हाला वाण निवड करणं गरजेचे, ते वाण निवड आपण पुढे बघणार आहोत. त्यानंतर पूर्व मशागत करताना काय काळजी घ्यायची, तर 15 ते 20 सेंटीमीटर खोल आपली नांगरटी झाली पाहिजे. नांगरणी खोल झाल्यानंतर शेत तापलं पाहिजे, जेणेकरून म्हणजे आपल्या जमिनीमध्ये जे शत्रू कीटक असतात, शत्रू बुरशी असते, तर तिचा नायनाट होतो. आणि नांगरणी करत असताना जे पक्षी येतात ते पक्षी आता मित्र कीटक पण खातात, परंतु सगळ्यात महत्त्वाचं शत्रू कीटक त्यांनी खाणं गरजेचं असतं. त्यामुळे शत्रू कीटकांचे कोशच ते खाऊन घेतात, त्यामुळे पुढे हुमणे असेल किंवा जमिनीतून पसरणारी बुरशी असेल किंवा कीटक असतील याचा प्रादुर्भाव आपल्या पिकावर कमी होतो. त्यामुळे खोल नांगरट करणं गरजेचं असतं. त्यानंतर आपण कुळवाच्या अर्थात वखराच्या आड्या उभ्या पाळ्या देणं त्या ठिकाणी गरजेचं असतं जमिनीची लेवल करण्यासाठी. त्यानंतर वाण निवड करत असताना आताच डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठ अकोला यांच्या बुलढाणा कृषी संशोधन केंद्र यांनी PDKV आरंभ हे वाण आणलेलं आहे मकेचं. तर हे वाण तुम्ही तिन्ही सीझनमध्ये लावू शकता आणि या वाणाचं हेक्टरी उत्पादन 2.5 एकरामध्ये या वाणानं 101 क्विंटल उत्पादन दिलेलं आहे. अशा पद्धतीची शिफारस ही डॉक्टर पंजाबराव देशमुख कृषी विद्यापीठाने केलेली आहे. तर हे वाण तुम्ही लावू शकता. त्यानंतर पायोनियर सीडचं वाण कोरडवाहू हलकी आणि मुरमाड जमीन जर असेल तुमची तर पायोनियरचं P3302 हे वाण तुम्ही लागवड करू शकता. त्यानंतर मध्यम काळी जमीन असेल तर त्यासाठी तुम्ही पायोनियरचंच P3401 हे वाण लागवड करू शकता. त्यानंतर तुमची बागायती जमीन असेल तर तुम्ही NK 7720 हे सिंजेंटा कंपनीचं वाण लागवड करू शकता. त्यानंतर ॲडव्हान्टाचं 759 आणि 751 हे दोन वाण सुद्धा तुम्ही लागवड करू शकता. 35 ते 50 किंवा 35 ते 60 क्विंटल पर्यंत उत्पादन क्षमता असलेले हे वाण आहेत किंवा असं उत्पादन शेतकऱ्यांनी घेतलेलं आहे. त्यानंतर बियाण्याचं प्रमाण तुम्हाला एकरी 6 ते 7 किलो लागतंय. आणि याची पेरणी पद्धत जी आहे तर आपण खरीपमध्ये काय करतो, थेट काकरी काढून मका लावतो आणि त्यानंतर सऱ्या काढतो. त्यानंतर आपण रबीमध्ये काय करतो तर सरीवरंबा करतो किंवा काही शेतकरी आता BBF पण करतात. तर यापैकी कुठलीही एक पद्धत तुम्ही करू शकता. म्हणजे पहिले काकरी काढणं, त्याच्यानंतर आपण त्याला फोडणं म्हणतो किंवा त्याला सरी काढणं म्हणतो. त्या पद्धतीचा खरीपमध्ये मोठ्या प्रमाणात अवलंब होतो. त्यानंतर पेरणीची वेळ काय, तर 15 जून ते 15 जुलैच्या दरम्यान मक्याची लागवड झाली पाहिजे.
त्यानंतर जर लेट आपण मका लागवड केली तर त्या ठिकाणी खोडकिडीचा प्रादुर्भाव होऊ शकतो. त्यामुळे सरसकट शेतकऱ्यांनी एक विचार करायचा आहे की आपलं सगळ्यांचं क्षेत्र हे एकाच वेळेला त्या ठिकाणी लागवडीखाली आलं पाहिजे, ज्यामुळे प्रादुर्भाव कमी होतो. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग येतो खत व्यवस्थापनाचा. तर खत व्यवस्थापन करत असताना तुमच्याकडे शेणखत असेल तर हेक्टरी तुम्ही 10 ते 12 ट्रॉली शेणखत जर टाकलं तर त्या ठिकाणी तुम्हाला NPK जे रासायनिक आहे त्याचा कमी वापर करावा लागू शकतो. परंतु सध्या शेतकऱ्यांकडे शेणखत नाहीये तर रासायनिक शेतकरी खतांचा वापर करतात. तर मग त्या ठिकाणी आपण काय करू शकतो, 120 किलो आपल्याला हेक्टरी नत्र त्या ठिकाणी लागतं, 60 किलो आपल्याला स्फुरद लागतो आणि 40 किलो पालाश लागतो. तर याच्यामध्ये नत्र जे आपण 120 किलो वापरतो तर याचा आपल्याला तीनदा वापर करायचा आहे. पहिला 40 किलोचा वापर आपण पेरणी करताना करू शकतो, दुसरा 40 किलोचा वापर आपण 30 ते 35 दिवसाचा आपलं पीक झालं त्यावेळेस करू शकतो आणि तिसरा वापर आपण 45 ते 60 दिवसाच्या दरम्यान किंवा 45 ते 50 दिवसाच्या दरम्यान तिसऱ्या 40 किलोच्या नत्राचा वापर म्हणजे युरियाचा वापर आपण त्या ठिकाणी करू शकतो. युरियाचा आपल्याला तीनदा वापर करायचा, पहिला पेरणी करताना करायचा आहे, दुसरा तुम्हाला 30 दिवसांना करायचा आहे आणि तिसरा तुम्हाला 50 दिवसांनी करायचा आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला खत व्यवस्थापन करायचं आहे. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा भाग म्हणजे आपण सोयाबीनला पर्याय म्हणून त्या ठिकाणी मकाची निवड करतो आहे. तर मग याचा अर्थकारण पण आपण जाणून घेतलं पाहिजे किंवा याला डिमांड कुठे आणि कशी आहे हे आपण जाणून घेतलं पाहिजे. त्याच्यामध्ये धान्य जे आपण धान्य उत्पादन करतो मकाचं, तर त्याचं तुम्हाला बेकरीमध्ये डिमांड आहे, पशु खाद्यासाठी डिमांड आहे, कॅटल फीडसाठी डिमांड आहे. त्यानंतर आपण स्वीट कॉर्न जी काय आपली गोड मका आहे तर ती तुम्हाला आपण शहरामध्ये खेड्यापाड्यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात स्वीट कॉर्न विकताना बघतो, आपण कंस विकतो, त्याच्यामुळे गुळचीटपणा जास्त असतो, गोडवा जास्त असतो, त्यामुळे ती खाण्यासाठी तिचा वापर होतो. त्यानंतरचा आहे बेबी कॉर्न. बेबी कॉर्न म्हणजे काय, तर जे कवळे कंस असतात त्या कवळ्या कंसाचा आपण मोठमोठ्या हॉटेलमध्ये त्या ठिकाणी वापर होतो. मग सलादमध्ये असेल किंवा त्याची भजी करणं असतील, अशा वेगवेगळ्या पदार्थासाठी त्या बेबी कॉर्नचा वापर होतो. त्यानंतरचा आहे पॉपकॉर्न. आता पॉपकॉर्नचा आपण बघतो की शहरामध्ये तुमची मूवी असतील, थिएटर असतील, बीच असतील, या वेगवेगळ्या ठिकाणी किंवा ट्रेन असतील, रेल्वे असतील, या वेगवेगळ्या ठिकाणी हा पॉपकॉर्नचा वापर होतो. तर पॉपकॉर्नला सुद्धा उत्पादन जरी पॉपकॉर्नचं कमी येत असलं, हेक्टरी किंवा एकरी उत्पादन जरी कमी येत असलं, पण त्या तुलनेमध्ये भाव खूप जास्त आहे, त्यामुळे ते सुद्धा एक चांगलं. त्याच्यापासून कॉर्न फ्लेक्स असेल, लाह्या असतील, याला प्रचंड डिमांड प्रोसेसिंग इंडस्ट्रीमध्ये त्या ठिकाणी आहे. आणि त्यानंतरचं आहे सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे शेवटचं चारा उत्पादन. आता पश्चिम महाराष्ट्रामध्ये आपण जर गेलो तर दुग्ध व्यवसाय मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्या ठिकाणी चाऱ्यासाठी मोठ्या प्रमाणामध्ये आपल्या मकाचा त्या ठिकाणी वापर होऊ शकतो. अनेक शेतकऱ्यांचा व्यवसाय त्या ठिकाणी चारा विकणे हा आहे. तर अशा पद्धतीचं अर्थकारण मका पिकाभोवती आपल्याला बघायला मिळतं. त्यानंतरचा भाग येतो की तण व्यवस्थापन. आता पोस्ट इमर्जन्स म्हणजे काय, उगून आल्यानंतरचं तणनाशक मी तुम्हाला सांगतोय. 2-3 महत्वाचे चांगल्या कंपनीचे तणनाशक तुम्हाला सांगतो. त्याच्यामध्ये BASFचं टिंजर जे आहे तर 18 ते 25 दिवसांनी आपल्याला हे स्प्रे करायचं आहे. स्प्रे करताना टिंजर तुम्ही तणनाशक वापरू शकता. त्यानंतर सिंजंटाचं कॅलरीज म्हणून आहे, त्याचा सुद्धा आपण वापर करू शकता. लांब गोल पाने, रुंद पाने, लांब पाने याचा त्या ठिकाणी ते नायनाट करेल.
पहिले जे मी तुम्हाला टिंजर सांगितलं याची 1400 ते 1500 रुपये मार्केटला किंमत आहे. हे सिंजंटाचं कॅलरीज जे आहे याची तुम्हाला 1600 ते 1700 रुपयाला मिळेल. त्यानंतरचं आहे बायरचं लॉडिस म्हणून 18 ते 25 दिवसांनी तुम्हाला हे स्प्रे करायचं आहे. लांब पानाचं गवत, रुंद पानाचं गवत, गोल पानाचं गवत त्या ठिकाणी हे मारेल. तर अशा पद्धतीने आपण या मकाचं तण व्यवस्थापन पोस्ट इमर्जन्स हर्बिसाइड म्हणजेच पेरणीनंतर उगवणीनंतरचं जे काय तणनाशक आहे त्याच्या माध्यमातून करू शकतो. त्यानंतरचं आहे सगळ्यात महत्त्वाचं फवारणी व्यवस्थापन. फवारणी व्यवस्थापन करत असताना 25 ते 30 दिवसाला जो मकाचा पोंगा असतो त्या पोंग्यामध्ये आपल्याला ते सोडणं गरजेचं असतं. तर त्या ठिकाणी तुम्ही इमिबॅक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हालुरान हा घटक असलेलं मग तुम्हाला त्या ठिकाणी ते आदामाचं बॅराझाईड तुम्ही घेऊ शकता, सिंजंटाचं इव्हिसेंट तुम्ही घेऊ शकता की त्याच्यामध्ये एकामध्ये इमिबॅक्टिन बेन्झोएट प्लस नोव्हालुरान आहे, एकामध्ये इमिबॅक्टिन बेन्झोएट प्लस लुफेनोरान आहे आणि त्यानंतर तुम्ही इंडोफिलचं रेमन सुद्धा घेऊ शकता, त्याच्यामध्ये सुद्धा सेम कंटेंट आहे, फक्त प्रमाण कमी जास्त होतंय. ही तुम्हाला पहिल्या 25 ते 30 दिवसाला त्या ठिकाणी फवारणी घेणं गरजेचं आहे. त्यानंतर आपण दुसरी फवारणी ही 40 ते 50 दिवसाला आपल्याला घ्यायची आहे. त्याच्यामध्ये क्लोरोपायरिफॉस किंवा प्रोपेनोफॉस सायपरमेथ्रिन किंवा क्लोरोपायरिफॉस प्लस सायपरमेथ्रिन हे जे गॅस पॉयझन आहे किंवा कीटकनाशक प्लस गॅस पॉयझन आहे तर याचा वापर तुम्हाला करायचा आहे आणि त्याच्यासोबत एखादं बुरशीनाशक तुम्ही वापरू शकता. त्यानंतरचं आहे तिसरी फवारणी आपण पेरणी झाल्यानंतर 60 दिवसांनी करायची आहे. 60 दिवसांनी करत असताना फक्त फक्त तुम्हाला अळीसाठी करायची आहे. तर तुम्ही त्या ठिकाणी कोलेंट्रिनेपोल घटक असलेलं कोराजन वापरू शकता किंवा कोलेंट्रिनेपोल प्लस लॅम्बडा सायलोथ्रिन घटक असलेलं अँप्लिको वापरू शकता किंवा तुम्ही बायरचं फेम वापरू शकता. तर यापैकी एक चांगलं स्टँडर्ड कीटकनाशक तुम्ही वापरू शकता. त्यानंतरचं आहे गॅप फिलिंग म्हणजेच काय नांग्या भरणे. तर नांग्या भरणे करत असताना तुम्ही जर एका ठिकाणचा गॅप तसाच ठेवला तर त्या माध्यमातून तुमचं एका झाडाचं जवळपास 250 ते 300 ग्राम उत्पादनाचं वाया जातं. म्हणून तुम्हाला ज्या ठिकाणी चुके पडलेले आहेत, गॅप आहे, ते गॅप पूर्ण भरून काढायचे आहेत. ज्या ज्या ठिकाणी 3-3 2-2 4-4 दाणे तुम्ही लावलेले आहेत तर त्या ठिकाणी एकच सिंगल दाणा तुम्हाला ठेवायचा आहे. ही काळजी तुम्हाला घ्यायची आहे. त्यानंतर त्याच्या पिकाच्या अवस्था आपण जाणून घेऊ. पहिले आहे वाढीची अवस्था, नंतरची आहे तुरा बाहेर काढण्याची फुलोऱ्याची अवस्था, त्यानंतरची आहे दाणे भरण्याचा काळ. तर या सगळ्या काळामध्ये पाणी व्यवस्थापन करताना किंवा पाण्याचा ताण देताना या सगळ्या गोष्टी तुम्हाला करायच्या आहेत. शेतकरी म्हणून तुम्हाला इतकं डिटेल सांगण्याची गरज नाही, ते तुम्हाला कळतंय. त्यानंतरचा एक काढणी जून ते सप्टेंबरमध्ये आपण याची जून ते सप्टेंबरमध्ये हे पीक तुम्हाला येऊन जातं. 90 ते 110 दिवसाच्या दरम्यान हे पीक येतं आणि अशा पद्धतीने हे पीक तुम्ही काढू शकता. त्यानंतर सर्वात महत्त्वाचा विषय असतो हार्वेस्टिंगचा. तर आपण बघतो की मक्काचे वरचे मक्का परिपक्व झाल्यानंतर वरचे शेंडे तुम्ही जनावरांना कापून टाकू शकता आणि बाकीचं जे राहिलं तर मी एक व्हिडिओ केलेला आहे, डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिसते हार्वेस्टरचा, तर ते हार्वेस्टर तुम्ही वापरू शकता. स्क्रीनवर तुम्हाला ते I बटनमध्ये लिंक दिसते, स्क्रीनवर तुम्हाला ते प्ले करून दाखवते. सुंदर हार्वेस्टर आहे, कुठलंही नुकसान होत नाही, लेबर लागत नाही आणि कमी पैशामध्ये तुमची हार्वेस्टिंग होते. तर त्याचा नंबर सुद्धा तुम्हाला स्क्रीनवर दिसतोय, तुम्ही त्याला संपर्क करू शकता आणि त्या ठिकाणी तुम्ही त्यांना बोलू शकता आणि अशा पद्धतीने हार्वेस्टरच्या माध्यमातून आपण मका काढू शकतो. आणि मक्याला खूप डिमांड आहे मार्केटमध्ये, तर त्या मार्केटमधल्या डिमांडचा विचार करून त्याची जर प्रोसेसिंग तुम्हाला करता येईल, तुम्हाला हवा तो भाव तुम्ही पॅकिंग करून घेऊ शकता.
अशा पद्धतीनं सोयाबीनला पर्याय म्हणून, सोयाबीनच्या पिकाला बिमोड म्हणून एक मका पर्याय तुम्ही वापरू शकता. हे मक्याचं व्यवस्थापन तुम्हाला सोप्या भाषेत सांगण्याचा मी प्रयत्न केला. व्हिडिओ कसा वाटलाय कमेंट्स करून सांगा. आपल्या विविध शेतकऱ्यांपर्यंत हा व्हिडिओ अनेक ग्रुप, व्हॉट्सअप ग्रुपवर तुम्ही शेअर करा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच Dnyaneshwar Kharat Patil. धन्यवाद.